नमो नमः. माझे नाव संपदा अजित शर्मा. आज मी तुमच्यासमोर माझे दोन श्लोक अर्थासह सादर करणार आहे. मी संस्कृत संस्कृती संवर्धन या स्पर्धेत तृतीय गटातून सहभाग घेतला आहे. चला तर मग ऐकूया माझा पहिला श्लोक. आत्मनो मुखदोषेण बध्यन्ते शुकसारिका, आत्मनो मुखदोषेण बध्यन्ते शुकसारिका, बकास्तत्र न बध्यन्ते मौनं सर्वार्थ साधनं, बकास्तत्र न बध्यन्ते मौनं सर्वार्थ साधनं. या श्लोकाचा अर्थ असा आहे की आपल्या बोलण्याने किंवा ओरडल्याने पोपट, मैना अशा पक्ष्यांना खूप इजा होऊ शकते किंवा ते बंदिस्तही होऊ शकतात व संकटातही येऊ शकतात. या उलट बगळा त्याच्या शांतपणामुळे कधी बंदिस्तही होत नाही व कधी संकटातही सापडत नाही. चला तर मग ऐकूया माझा दुसरा श्लोक. अश्वस्य भूषणं वेगो मत्तं स्याद गजभूषणं, चातुर्यं भूषणं नार्या उद्योगो नरभूषणं. या श्लोकाचा अर्थ असा आहे की घोड्याचे भूषण हे घोड्याचे वेग आहे, हत्तीचे भूषण हे हत्तीची मदमस्त चाल आहे, स्त्रीचे भूषण हे चातुर्यम म्हणजेच विविध कामांमध्ये दक्ष असते व माणसाचे भूषण हे विविध उद्योगांमध्ये क्रियाशील असते. धन्यवाद.